भाजपा-महायुतीचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधील उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी त्यांच्या पत्नी सौ गौरवी भोसले यांच्यासमवेत रेठरे बुद्रुक, तालुका कराड येथील पवारमाळा येथील मतदान केंद्रावर मतदानाचा पवित्र हक्क बजावला. तसेच यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले, सौ उत्तरा भोसले आणि श्री विनायक भोसले यांनी या केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले, या निवडणुकीत जनतेला मला खूप मनापासून साथ दिली, खूप प्रेम दिली. या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही सकारात्मक प्रचारावर भर देत विकास कामाचे मुद्दे जनतेसमोर मांडले. भविष्यातील पाच वर्षात या मतदारसंघाच्या विकासासाठी व लोकांच्या प्रगतीसाठी काय करता येईल याबद्दलचे विजन मी मतदारांसमोर मांडले. लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, थोर विचारवंत स्वर्गीय यशवंतराव मोहिते आणि सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पांचा वैचारिक वारसा घेऊन आम्ही लोकांसमोर गेलो. त्यामुळे मला खात्री आहे की यावेळी मतदार राजा मला आपल्या सेवेची संधी देणार आहे. मी मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वांनी योगदान द्या. KARAD SUPERFAST NEWSसाठी संतोष वायदंडे, रेठरे बुद्रुक, कराड.
विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मी मतदारसंघातल्या सगळ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की जास्तीत जास्त आपण मतदान करा, मतदानाचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करण्यासाठी सगळ्यांनी मिळून आपण योगदान देऊया.